भारत आणि ब्रिटन यांनी आपल्यातील आर्थिक भागीदारी अधिक मजबूत करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल टाकलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात दोन्ही देशांनी सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापारी करारावर म्हणजेच सेटावर 24 जुलै रोजी स्वाक्षरी केली. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि ब्रिटनचे व्यवसाय आणि व्यापार विभागाचे मंत्री जोनॅथन रेनॉल्ड्स यांनी दोन्ही देशांच्या पंतप्रधानांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षरी केली. हा करार प्रमुख विकसित अर्थव्यवस्थांसोबतच्या भारताच्या संबंधांमधील महत्त्वाचा टप्पा असून तो आर्थिक एकात्मता मजबूत करण्यासाठी सामायिक वचनबद्धता प्रतिबिंबित करतो. जगातील अनुक्रमे चौथ्या आणि सहाव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असणाऱ्या भारत आणि ब्रिटन यांच्यातील द्विपक्षीय संबंधांना जागतिक आर्थिक महत्त्व आहे. 6 मे 2025 रोजी जाहीर झालेल्या वाटाघाटींच्या यशस्वी फलनिष्पत्तीनंतर या भारत ब्रिटन सेटा करारावर स्वाक्षरी झाली. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय व्यापार सुमारे 56 अब्ज अमेरिकन डॉलर्सवर पोहोचला असून वर्ष 2030 पर्यंत हा आकडा दुप्पट करण्याचं संयुक्त उद्दिष्ट आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेचा एक मजबूत चालक असलेल्या सेवा क्षेत्राला या कराराने व्यापक फायदे मिळतील. या करारामुळे IT आणि IT सक्षम सेवा, आर्थिक आणि कायदेशीर सेवा, व्यावसायिक आणि शैक्षणिक सेवा तसंच डिजिटल व्यापारासाठी विस्तृत बाजारपेठ उपलब्ध होईल. विविध कंपन्यांनी युकेमधील सर्व सेवा क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी वास्तुविशारद, अभियंते, शेफ, योगा प्रशिक्षक आणि संगीतकार यासारख्या करारांवर नियुक्त केलेल्या व्यावसायिकांसह भारतीय व्यावसायिकांना सुलभ व्हिसा प्रक्रिया आणि उदारीकृत प्रवेश श्रेणींचा फायदा होऊन प्रतिभावंतांना युकेमध्ये काम करणं सोपं होईल. या करारामुळे महाराष्ट्रात अभियांत्रिकी, औषध निर्माण तसंच वस्त्रोद्योग क्षेत्राला चालना मिळणार असून ब्रिटनच्या बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात भारतातून ऑटोमोबाईलचे पार्ट, जेनेरिक मेडिसिन तसंच पुणे, मुंबई आणि इचलकरंजीसारख्या गारमेंट हबमधून निर्यात संधी वाढणार आहेत. सेटामुळे भारताकडून ब्रिटनला होणाऱ्या निर्यातीपैकी 99% निर्यातीला अभूतपूर्व शुल्कमुक्त प्रवेश मिळेल, जो जवळपास संपूर्ण व्यापारी क्षेत्र व्यापेल. यामुळे अभियांत्रिकी वस्तू, वाहनांचे सुटे भाग आणि सेंद्रिय रसायनांसह कापड, सागरी उत्पादनं, चामडे, पादत्राणं, क्रीडा वस्तू, खेळणी तसंच रत्न आणि दागिने यासारख्या कामगार केंद्रित उद्योगांसाठी नवीन संधींचे दरवाजे उघडण्याची अपेक्षा आहे. व्यापाराला अधिक सर्वसमावेशक रूप देता यावं या अनुषंगाने या कराराची आखणी केल्या गेली आहे. त्यामुळे महिला आणि युवा उद्योजक, शेतकरी, मासेमार, स्टार्टअप्स तसंच सूक्ष्म आणि लघु तसंच मध्यम उद्योगांनाही जागतिक मूल्य साखळीत नव्याने प्रवेश करता येईल. या कराराअंतर्गतच्या तरतुदी नवोन्मेषाला प्रोत्साहन देणाऱ्या, शाश्वत पद्धतीला चालना देणाऱ्या आणि बिगर शुल्क अडथळे कमी करणाऱ्या या तरतुदींचं पाठबळ त्याला लाभलंय. यातील अभिनव दुहेरी योगदान कराराअंतर्गत भारतीय कामगारांना आणि त्याच्या नियुक्त्यांना ब्रिटनच्या सामाजिक सुरक्षा योगदानातून 3 वर्षांसाठी सूट दिली जाणार आहे. यामुळे स्पर्धात्मकता आणि उत्पन्नातही वाढ होईल. हा मुक्त व्यापार करार सर्वसमावेशक प्रगतीसाठी उत्प्रेरक म्हणून कामी येणार आहे. शेतकरी, कारागीर, कामगार, सूक्ष्म आणि लघु मध्यम उद्योग क्षेत्र, स्टार्टअप्स आणि नवोन्मेषक यांना हा करार लाभदायक ठरेल. यासोबतच या करारातून भारताच्या मुख्य हितांचं संरक्षण केलं जाईल, तसंच जागतिक आर्थिक महासत्ता बनण्याच्या आपल्या वाटचालीलाही यामुळे गती मिळू शकेल. भारताने दुहेरी योगदान करारावर सहमती मिळवली आहे. या कराराअंतर्गत भारतीय व्यावसायिक आणि त्यांच्या नियोक्त्यांना ब्रिटनमधील सामाजिक सुरक्षा पेमेंटमधून 3 वर्षांपर्यंत सूट दिली जाईल. यामुळे भारतीय प्रतिभेच्या खर्चविषयक स्पर्धात्मकतेतही मोठी सुधारणा घडून येणार आहे. सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करारामुळे आगामी वर्षांमध्ये व्यापाराचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढू शकेल, रोजगार निर्माण होतील, निर्यातीत वाढ होईल. तसंच या करारामुळे भारत आणि ब्रिटन यांच्यात अधिक सखोल, लवचिक आर्थिक संबंध प्रस्थापित होण्यालाही मोठं पाठबळ मिळेल अशी अपेक्षा आहे.